तर आज आलो बेरोडीला लंकेश भाऊला भेटासाठी. Welcome to my mini blog. तर आज आम्ही जात आहोत लंक्याच्या गावी आणि हेल्मेटची काही जरूरत तर नव्हती, पण थंडीमुळे लावा लागलं. तर मग मी आलो चष्म्याच्या दुकानात आणि मॅडमने तर लई महागाचे गॉगल दाखवले. आम्ही तर शंभर रुपयाचे गॉगल लावणारी माणसं आणि मॅडमने एवढे महाग दाखवले. मग देऊन द्या म्हटलो, आपली कशाला बेइज्जती करू. आता पोहोचलो पवनीला आणि इथं मस्त डीजे वगैरे होता. मग पवनीमध्ये थोडा नाश्ता वगैरे केलो, मग निघलो सीधा बेरोडीला. पण काय म्हणा, पण इकडला व्ह्यू पुरा खतरनाक वाटून राहिला आहे, पुरा पहाडीच पहाडी. मग आम्ही पोहोचलो लंक्याच्या घरी आणि हा लंकेशचा घर आहे, पण लंकेश बाहेर गेला होता. मग काही थोड्या वेळाने आमची भेट झाली.
भाऊ, तुम्हाला बहुत चांगला वाटला भेटून सर आणि या तुम्ही पण आमच्या गावाला.
आणि हे लंकेशचे पप्पा आहेत. ते जसे व्हिडिओमध्ये कॉमेडी करतात तसे ते रिअल लाईफमध्ये पण करतात आणि त्यांना भेटून खूप चांगला वाटला. काही टाईम आम्ही इथं थांबलून मग विचार केलो का आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे. तर मग त्याच कॉन्टेंटवर आम्ही सोचत होतो का कशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून. मग फायनल व्हिडिओ बनवून घेतलो. मग आता उद्या अपलोड करीन मी. आणि एक सांगू का, लंकेशच्या पप्पाचं न लंकेशचा स्वभाव बहुत छान वाटला मला. मग लंकेशनं नेलं चहा प्यायसाठी. मग टपरीवर आलो, मग चहा वगैरे पिलून काय एक टाईम इथे थांबलून बोललून मग निघलून सीधा गावाकडे. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? तर चांगला वाटला असेल तर लाईक करा. तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.